अखेर कित्येक दिवसानंतर सोलापूरकरांची प्रतीक्षा संपली असून आता सोलापुरामधून गोव्याला प्रवास करता येणार आहे. या विमानसेवेचा उद्घाटन सोमवारी केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ तसंच पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते विमानाला हिरवा झेंडा दाखवून करण्यात आलं. पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार कोठे, माजी आमदार राम सातपुते, आमदार राजू खरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, शहाजी पवार यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूर गोवा विमानसेवेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. गोव्यातून सोलापुरात आलेल्या विमानातील सर्व प्रवाशांचे सोलापुरात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या सर्व प्रवाशांना पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नामदार मुरलीधर मोहोळ यांनी यापुढील काळामध्ये हैदराबाद, तिरुपती आणि मुंबई सेवाही सुरू करण्याचा आपला मानस असल्याचं प्रतिपादन केलं. यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसंच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.